हाय नमस्कार. काळी पडली भावा बहिणीनं उन्हाने. काय सांगायचंय, लय मोठी रांगोळी काढली राव. सकाळपासनं काढती रांगोळीच उरकाना हो का. ती कलर अन ती भरायचं आणि त्यात ऊन लागतंय लय. आजच्या दिवस काढणार, परत नाही, उद्यापासून काढणार मग मी रांगोळी. हो का, कशी काढली रांगोळी?
चांगली काढली, मस्त काढली.
भाऊ बहिणीनं तुम्हाला आहे ना दाखवीन मी आता पूर्ण रांगोळी झाल्यावर. हो का, चालली रांगोळी काढायची माझी. आज जरा वेगळी काढली. नवरा म्हणतो रोज एकसारखीच, रोज एकसारखीच रांगोळी काढतीय. आता जी आहे ती तशी काढायची का भाऊ बहिणीनं? ह्यात काय माकडं काढायच्यात वय? काय दुसरं काय ह्यात काढत्यात सांगा बरं तुम्ही आता.
चांगली काढली.
पण काय म्हणा, ज्याला नाव ठेवायच्या त्यांना किती चांगलं का दाखवलं ना तरी ती नाव ठेवायचं ते ठेवणारच. ते म्हण आहे माणसाची, नाही का? तशातली गंमत झाली बघा. इथं पुसला वय फॅन, सारी घाण माझ्या रांगोळीवर. बाई, लय अवघड हाया.
तिकडे कुठे, इकडे
आता बघा बरं, ह्याच्यावर सारं त्या फॅनच घाण आली का नाही?
जाईन वाऱ्याने जाते.
हा, वाऱ्यानं जातय.
शेवणे, इकडे जरा असं चल. नाही मोडलं.
पुरीनं भावा बहिणीनं फॅनच पाडला मधव्या पुरीनं खाली. आताच नवा आणलाय. किंमतच नाही राहिली भावा बहिणीनं कुठल्या गोष्टीची.
सोड बाबा, सोड.
ते जी माणूस करत ना त्याला किंमत असते, म्हणजे त्याला कळतं. ज्याला करायचं आहे ना, त्रास काढायचा आहे ना त्याला. हो का? वैतागलाय जीव आपला तर ह्या परपंचात. असं वाटतं एक एक दिवस निघून जावं कुठंतरी. इतका वैतागलाय जीव, काय सांगायचं.
बरोबर असं.
बघा. आता मला दाखवा ये ना व्यवस्थित भाऊ बहिणीनं, तरी ते तसंच तुम्हाला दाखवते.
थांब गड्या बरं, 2 मिनिट. 2 मिनिट थांब, आधी जरा फॅन बसू दे मग. बसू दे.
बघा, जसं जमल तसं दाखवते आता तुम्हाला. शिवण्या ती लाल रांगोळी घे ग. दोन राहिल्यात फक्त ही भरायची. झालं, लय टाइम लागतो ह्याला बी. काय आपलं रोजचं हातातलं काम नाही ट्रेनिंग ती, त्याच्यामुळं रोजचं हातातलं काम असल्यावर मग ती माणूस गप्पा गप्पा करतात. आता ही रोजचं नाही ना माझं हातातलं काम, त्याच्यामुळं भाऊ बहिणीने का झाले. थोडे राहिले, दोन राहिल्यात घर भरायची. एवढी भरले ना मग रांगोळी आपली कंप्लीट. तेवढी घेते भरून आणि मग पूर्ण रांगोळी दाखवते तुम्हाला. त्यात वारं सुटलंय ना, वाऱ्याने ही होतंय, पांगते या रांगोळी. आणि ऊन तर 8-9 वाजता चक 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 चटकतंय. काय सांगायचंय भाऊ बहिणींना.
कुठल्याच कामाला मेहनत नाही अशी नाही, सगळ्या कामाला मेहनत असती, पण काय लोकांना दिसत नाही भावा बहिणींनो मेहनत. झालं आता थोडी राहिली, पूर्ण दाखवीन तुम्हाला कशी काढली ती व्यवस्थित.
वा, काय भारी दिसायला लागली रांगोळी.
दिसते का पण चांगली?
मग सुपर.
लय मेहनत घेतली भावा बहिणीनो तिला काढायला.
Super duper. लईच कलाकार होती का तू, लई कलाकार झाली असतील का? कस काय बरं नेमकं मेहंदीला, ए मेहंदी चालू बुवा. रांगोळी काढाय किती पैसे घेतात राव?
द्या की मग तुम्ही पैसे.
किती द्यायचं रुपया?
काढली ना मी रांगोळी, आता तुम्हीच माझ्या कलेला किंमत दे ना.
अरे ही घरगुती म्हणजे फ्री आलं इथं.
हा, फ्री मध्येच बसल्या ती या सगळी.
लय डिझाईन मस्त काढली लागा. त्या आधी पहिल्यांदा एवढीच होती, एवढी मोठी ऊन लागत आहे चटा चटा तरी बायको रांगोळी काढायला चालली.
झाली आता एवढी.
एवढं रंगावलं ना फुल झालं, संपला, संपली मग रांगोळी. एवढ्या भावा बहिणीनं वेगळ्या वेगळ्या रांगोळ्या किती भारी भारी काढलं तरी नवरा म्हणतोय एक सारखीच काढतीय. कसं काय करायचं सांगा बरं.
झालं बा, चांदा 10-12 म्हणायचं झालं बा ती तोच विषय.
अहो मग बायकोला जर असं करून जर नावं ठेवली नवऱ्यानं तर किती जीवाला वाईट लागत असेल बरं त्या बायकोच्या. हा का नाही लागत? तुमच्या नादात बघ बरं, रॉंग झाला का नाही?
<laughs> कुठं हुकलंय चुकलंय.
चुकल्या चुकलेल्या ठिकाणी घ्यावं लागतंय.
काय काय माणसं लयच मोठा रांगोळ्या काढतात का?
अहो ती पेशंट रांगोळी काढणार असते.
असं आहे का?
हो, तुम्ही काढून दाखवा बरं मला.
आपल्याला नाही जमत,
मस्त माणसं बी काढतात रांगोळी, तुम्ही दाखवा बरं मला एकच रांगोळी काढून.
आपल्याला नाही जमत.
मानेन तुम्हाला मी, मानेन. आणि जी तुम्ही म्हणाल ना ती तुमचं ऐकेल. तुम्ही म्हणाल ती दाखवा मला एकच रांगोळी काढून बघू द्या मला पण तुमच्यातलं टॅलेंट.
टॅलेंट आमचं आहे ना
कसलं
खायचं,
ती तर सगळ्यांनाच येतंय टॅलेंट,
मग तेवढंच आहे आपल्याकडे,
कोणालाच नाही असं नाही. खाण्याचं टॅलेंट ती जन्मताच पैदा घेऊन करू काय म्हणते ती घेऊन येतो माणूस.
सांगावं नाही लागत.
हा जन्मलं की अर्ध्या तासानं तर दूध पाजतात लेकराला.
बारीक रांगोळी काढली. होय.
अरे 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 लय ऊन लागलं भाऊ बहिणीनो.
कशी आली सांगा वय भाऊ बहिणींनी.
नक्कीच सांगते.
जमली का? काय राहिलंय आता? तेवढा लाल कलर देता का ते?
लाल कलर बाई.
तिथला लाल कलर. हो, कवा पळून जाईल इथून असं झालंय मला. इतकं ऊन लागलंय. कशी काढली?
एकदम सुपर.
सांगा जरा, सावलीला बसती. लय मेहनत घेतली मी रांगोळी काढायला. कुठं काय राहिलंय का बघा हो.
आता मला काय कळायचं यातलं? कुठं काय राहिले?
अयो, तिथं राहिलंय की.
कुठं रे?
ते काय ते पिवळं पिवळं काढायचं.
हा, आला. पिवळं काढायचं राहिलं.
आरा रा रा आरा रा, असं कसं काय झालं? एक राहिलं नाही म्हणूनच म्हणलं हुकलं चुकलं तर बघा.
आता झाली पूर्ण.
ओके. ओके.
ओके.
सांगा भाऊ बहिणीनं, कशी काढली रांगोळी? लय दमल्यावान झाली मी रांगोळीनं. वजन बी नव्हतं डोक्यावर, पण रांगोळीनं लय दमल्यावान झाली अहो.
ती काढावं ती फॅनचं, ती तोक्त्या रांगोळी पडलं.
मस्त, गुड लक, एक नंबर.
पाडव्याचं गिफ्ट नाही दिलं तुम्ही मला.
काय द्यायचं भाड्याचं गिफ्ट?
नवरा देतो गुढी पाडव्याला, गुढी नाही ती दीपाळी पाडव्याला गिफ्ट असतं नवऱ्याचं.
काय द्यायचं?
तुम्हाला कवा बायकोचं ध्यान फिन येतं का नाही? काय देण्या खेणे दे फिण्याला काय?
काय द्यायचं म्हणतोय मी?
नाही तीच म्हणलं, कवा तरी जरा बायको खुश होईल असं करत जावं.
बर बर, चालतंय.
हा.
चालतंय की, मस्त देतोय की.
काय देत आहे? मला तर नाही आठवत असं काय.
एवढा मोठा जीव तुया पशी मोठा, अजून काय पाहिजे?
ती तर सगळ्याच नवऱ्यांचं बायकांपशी आहे तर.
नाही नाही, काय सगळ्यांचंच नसते.
नो, नाही नाही नाही, तर नुसतं वाऱ्यावर बायका केल्या ते काय नाही.
मग जीव लावा लागतो. अजून काय पाहिजे?
बर चला भाऊ बहिणीनो, कशी वाटली रांगोळी नक्की सांगा.